तो तोडतो फोडतो, चला झालं. पण शांतपणे चालू असलेल्या बंदमध्ये अचानक पोलीस बळाचा वापर सुरू करतात. मी आपल्याला व्हिडिओ दाखवतो, म्हणजे एका म्हणजे एखादा दांडका तोडायला अंगावरती शिंदे साहेबांना माहिती आहे किती वेळ लागतो पोलिसांचा दांडका तुटायला, कमीत कमी दोन चार फटके तरी लागतात तुटायला. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो देवेंद्र फडणवीस साहेब, एक फटका आणि दांडका तुटला. असे कमीत कमी सोळा व्हिडिओ दाखवतो साहेब मी, सोळा व्हिडिओ. साहेब बायकांना घरात जाऊन मारायचं कामच काय होतं? बायकांनी कुठे काय केलं होतं? मला एक हिंदी पिक्चरचा डायलॉग आठवतो साहेब, गरीबों की जान क्या जान नहीं होती सेठ. साहेब तो सूर्यवंशी पोरगा काय करत होता? दंगल करत होता, व्हिडिओ काढत होता फक्त. म्हणजे एवढा अतिरेक पोलिसांचा होणं, it is not right for a welfare state. Don't make this state a police state. प्रत्येकाचा आपापल्या मर्यादा राखल्याच गेल्या पाहिजेत. हे राज्य जर आपण पोलिसांच्या हातात दिलं तर उद्याही आपलं ते ऐकेनासे होतील. मी जेव्हा सव्वीस अकराचा दंगा झाला, सव्वीस अकराचं जे काय झालं, फायरिंग वगैरे जे झालं, आणि जेव्हा याच सभागृहामध्ये हसन गफूर यांच्यावर आरोप होत होते की तुम्ही काहीच केलं नाही, तेव्हा साहेब मी बोललेला माझा रेकॉर्ड काढा की पोलीस हे अतिरेक्यांशी भांडण्यासाठी लढण्यासाठी नाही आहेत, ते फक्त लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी आहेत. You don't expect them to fight with terrorist. उद्या जर पोलिसांनी ठरवलं गोळ्या घालायच्या तर आपल्यातला एकही मोर्चा टिकणार नाही, आपल्यातलं एकही आंदोलन टिकणार नाही. पोलिसांनी फक्त लाठ्या काठ्यांचा वापर करावा आणि कायदा आणि सुव्यवस्था मेंटेन करावी. गोळ्या घालण्याचं काम हे मिलिटरीचं आहे. त्या सव्वीस तारखेच्या ह्याच्यात हसन गफूरवर आरोप होत होते तेव्हा मी एक समोरच्या सत्ताधारी बाकावरनं बोलत होतो. त्या पोलिसांच्या मर्यादा आहेत त्या बाळगायला हव्यात. पोलिसांनी इतकं क्रूरतेने वागावं ह्याची चौकशी व्हायला हवी. पोस्टमार्टम रिपोर्ट आमचा नाही ना साहेब, पोस्टमार्टम रिपोर्ट सिव्हिल सर्जनचा आहे. सिव्हिल सर्जन म्हणतो multiple injuries and a shock death, printed report आहे साहेब. मल्टिपल इंजरीज झाल्या कशा हो? कुठे बाहेर मारला असेल, कसा बाहेर मारणार? मग मर्डर आहे, मग कोणी केला? इतक्या सहजासहजी जर आपण मृत्यू घेणार असो आणि मृत्यूची किंमतच ओळखणार नसू तर जीवनालाच अर्थ नाही.
Life has a price, is priceless. त्यामुळे साहेब, हे दोन्ही गुन्हे जे आहेत, दोन्ही प्रकरणे आहेत, गंभीर आहेत. आंबेडकरांच्या पुतळ्याला काही झालं म्हणून रस्त्यावर आलेला एक समाज आहे, तो फक्त कुठल्या जातीचा नाही साहेब. आंबेडकर हे कुठल्या जातीचे नव्हते, आंबेडकर हे सगळ्यांचेच मायबाप होते. इथल्या न्यायव्यवस्थेवर प्रेम असणाऱ्या, इथल्या संविधानावर प्रेम असलेले लोक जर रस्त्यावर उतरले असतील आणि त्यांच्यावर इतका मारहाण करून एका विशिष्ट वर्गावरती आपण जात असू तर आपल्यामध्ये एवढा जातीद्वेष का निर्माण होतोय? एका विशिष्ट समाजाच्या घरात घुसून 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 मारला आपण. विजय वाकोडे यांना आरोपी का केलं तुम्ही? तर काय संबंध होता विजय वाकोडेचा? देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही मुख्यमंत्री झाल्याच्या काही दिवसामध्येच हे घडलेलं आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप तुमच्या या दोन कारवायातनं दिसणार आहे. आणि माझी खात्री आहे, मी जरी आपल्या विरोधी बाकावर बसलो असलो तरी तुमच्यातली संवेदनशीलता मी ओळखतो. एक संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून परभणी आणि बीडच्या प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये तर तुम्ही जज शिवाय दुसऱ्याची कोणाची चौकशीच लावू नका, काही फायदा होणार नाही. आणि जो संबंधित सहकारी आहे त्याचा राजीनामा घेत नाही तोपर्यंत काही होणार नाही. त्यामुळे आपण हे राजीनामा घ्यावा. परभणीची चौकशी आपण एस आय टी मार्फत, डी जी मार्फत, ज्याच्या मार्फत करायची ती करावी, पण त्या सूर्यवंशी घराण्याला न्याय द्यावा. पण महाराष्ट्रात ह्याच्या पुढे हा पोलिसांचा अतिरेक होणार नाही याची काळजी आपण घ्यावी, एवढंच बोलतो. संतोष आणि सूर्यवंशी या दोघांच्या आत्म्याला चिरशांती लाभो एवढीच या ठिकाणी महाराष्ट्राच्या सभा सार्वभौम सभागृहात जिथे रेकॉर्ड्स बोलतील पुढच्या वर्षानंतर, तिथे त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.